परिषदेच्या घोषणा या फक्त घोषणा नाही, त्यामागे एक बलिदान इतिहास आहे. देशानं आपल्याला दिलंय, आपण देशाचं देणं लागतो ही शिकवण आहे. अशी शिकवण अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं दिली आहे. ही संघटना अभावी नाही तर देशातील प्रभावी संघटना असल्याचं विधान कोकण प्रांत संघटन मंत्री नीरज चौधरकर यांनी केलंय. विद्यार्थी परिषदेशी तुलना करावी असं कोणतंही विद्यार्थी संघटन नाही, राष्ट्रभक्ती शिकवणारी ही परिषद असल्याचं चौधरकर यांनी सांगितलं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कोकण प्रांत अधिवेशनाच्या समारोप कार्यक्रमात ते बोलत होते.
करंट, लाईट, त्याला आपण हात लावू शकतो का? पण ते करंट सहन करून आणि त्या करंटमुळे ते साऊंड किंवा पंखा चालल्यामुळे ते जे मॅटल आतमधलं गरम होतं, त्याचं कर्तव्य आहे की या बसलेल्या लोकांना मला थंडक देना है, उनको आवाज सुनाना है. उसके लिए वो मेटल खुद गर्म हो रहा है, वो तप रहा है हमारे लिए. वो दृष्टि देने का काम विद्यार्थी परिषद का कार्यकर्ता करता है. वो दृष्टि विद्यार्थी परिषद अपने समाज में छात्रों को देता है कि समाज में कुछ अच्छा करना है तो हम जैसे युवाओं को तपना पड़ेगा. ये दृष्टि विद्यार्थी परिषद देता है. ये विद्यार्थी परिषद हम जैसी आयु के विद्यार्थियों द्वारा, छात्रों द्वारा समाज में कुछ परिवर्तन करने के लिए, जो हमने पहले दिन भाषण सुना, परिवर्तनकारी छात्र आंदोलन, और उसमें एक बहुत बड़ा एक और आंदोलन हमने सुना, नामांतर आंदोलन. डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर मराठवाड़ा विद्यापीठ, जो आज संविधान की किताबें लेकर समाज में घूम रहे हैं, वो कॉपी भी कहां से प्रिंट आउट की है पता नहीं. वही लोग उस समय बाबा साहेब आंबेडकर जी के नाम का उस विद्यापीठ को नहीं देना चाहिए, उसके लिए प्रयासरत थे. विद्यार्थी परिषद ने किसी आंदोलन से हमें चाहिए ये, हमें चाहिए वो, ये ना करते हुए समाज में जनजागरण करने का काम किया कि केवल डिमांड करने से नहीं होगा, केवल किसी शाहीन बाग में चक्का जाम करने से, महीनों तक वहां पे जाम लगाने से, समाज को परेशान करने से किसी डिमांड को पूरा करने की कोई सकारात्मक बात नहीं होती. समाज में एक परिवर्तन लाने का काम किया. घर घर में बाबा साहेब आंबेडकर जी का फोटो वितरित किया. अपने कार्यकर्ताओं के घर में विरोध हुआ. अलग अलग प्रकार के काल के अनुसार कुछ परंपराएं होती हैं, कुछ रूढ़ियां होती हैं, कुछ बातों को छोड़ना होता है, कुछ नई बातें अडॉप्ट करना होता है. तो उस समय में केवल डिमांड ना करते हुए घराघरामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा चित्र, फोटो लावायचा आणि आपल्या कार्यकर्त्यांनी भांडण केलं, घरात मी येणार नाही, आजपासून जेवणार नाही, पण फोटो घरात राहील, मी घरात राहणार नाही. अशा प्रकारचं आंदोलन, त्याला तुम्ही मूक आंदोलन म्हणा, आंदोलनाची वेगळी पद्धती म्हणा, आजच्या भाषेमध्ये गांधीगिरी म्हणा, फिल्म स्टाईलमध्ये, आणि म्हणून अशा प्रकारचे समाजात ज्याला एक न्याय मिळाला, त्या आंदोलनाला एक यश जे मिळालं, ते एवढ्या प्रकारचा एक काळ गेला त्याच्यासाठी की त्या नावा विद्यापीठाला त्यांचं बाबासाहेबांचं नाव मिळालं. त्याच्यासाठी आपल्यासारख्या विद्यार्थी कार्यकर्त्यांनी, लोक आपल्याला हसायचे, लोक म्हणायचे चार लोकांनी काय होणार आहे, किंवा तुम्ही जो हा मुद्दा घेतला हा आहेच नाही, व्हॅलिडच नाही आहे, कोणी ॲक्सेप्ट करणार नाही. पण आपल्यासारखे विद्यार्थी कार्यकर्ते त्यांनी हे आंदोलन घडवून आणलं. काश्मीरचं आंदोलन असेल की पहिलं काश्मीरमध्ये जे जेनोसाईड झालं, नरसंहार झाला, तर सगळ्यात पहिल्यांदा जर कुठलं संघटन त्या ठिकाणी पोहोचून आपलं विरोध प्रदर्शन केलं असेल तर तो अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आहे. आणि हे होण्याचा, याचा विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता होण्याचा मला अभिमान आहे. त्याच्यानंतर सगळे राजकीय पक्ष गेले तिथे, त्यांचं अजून काही वातावरण केलं आणि ते कार्यकर्ते त्या ठिकाणी जात असताना जो कार्यकर्ता, जो सामान्य विद्यार्थी विचारायचा की तुम्ही कुठे चालले आहे, सगळ्यांनी जनजागरण केलं समाजामध्ये. लोक तेव्हा म्हणायचे घटना तो काश्मीर में हो रही है, हमको क्या लेना देना है, आग तो वहां लगी, हमको क्या लेना देना है. अशा काळामध्ये सुद्धा आज तर अनुकूलतेचं वातावरण आहे, टेक्नॉलॉजी आहे, आज वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा आहे. तेव्हा काळ कसा होता, कितीतरी तास लागले असतील त्या काश्मीरपर्यंत पोहोचायला आणि हा संकल्प करायला किती मोठी दृढनिष्ठा लागली असेल की मी कसाही करून बिना तिकीटनी पैसे जितके असतील त्या करून त्या ट्रेनमध्ये बसमध्ये बसले असतील लोक, विद्यार्थी. हा दृढ संकल्प बघून जे लोक, जे विद्यार्थी, जे परिवारचे लोक त्या कार्यकर्त्याला, विद्यार्थ्याला ट्रेनपर्यंत, बसपर्यंत सोडायला गेले की हा आंदोलनाला जाणार आहे, त्याचं तिथे स्वागत बघितलं, त्यांना हारं घातले की हा आता मनुष्य वापस येणार सुद्धा की नाही, की देशाच्या नावाने भारत मातेच्या चरणी समर्पित होणार आहे, असे भाव बघून जे सोडायला आले ते सुद्धा त्यांच्यासोबत चालले गेले की आम्ही पण जाणार देशाच्यासाठी, भारत मातेचा मुकुट वाचवण्यासाठी आम्ही सुद्धा जाणार. हा विचार देणारं संघटन विद्यार्थी परिषद. आज आपण ज्या घोषणा देतो, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या घोषणा देतो, त्या प्रत्येक घोषणेच्या मागे एक आंदोलन आहे, एक विचार आहे, एक मोठं नरेटिव्ह आहे. शेकडो, लाखो, हजारो कार्यकर्त्यांचा बलिदान आहे त्याच्यामध्ये. भारत माता की जय असेल, छात्र शक्ती राष्ट्रशक्ती असेल, हे फक्त रायमिंग नाही आहे. एक नारा होता डायनामाइट डायनामाइट ABVP dynamite. तर जे काश्मीरचं आंदोलन आहे तिथे उधमपूरला पोहोचल्यावर आपल्या कार्यकर्त्यांना अडवण्यात आलं की तुम्हाला पुढे जाऊ देणार नाही. बऱ्याचशा बसेस थांबवल्या गेल्या पुढेच, ज्या पॉइंटला पोहोचायचं तिथेही पोहोचू दिलं नाही.
तर त्या एका पॉइंटला जिथे आपले कार्यकर्ते पोहोचले तिथे पोलिसांनी आणि अन्य सुरक्षा दलांनी त्यांना वॉर्निंग दिल्या, अनाउन्समेंट केलं की पुढे आम्ही डायनामाइट लावल्या, पुढे आले तर तुम्ही मराल म्हणून. तेव्हा तो नारा निघाला की आम्हाला काय भीती दाखवता तुम्ही डायनामाइटची, देशासाठी आम्ही बलिदान सुद्धा करू शकतो. तेव्हा तो नारा निघाला की डायनामाइट डायनामाइट ABVP dynamite. आमचा एक एक कार्यकर्ता 1.25 लाख से एक लढाऊ. हे सगळ्या रायमिंग नाही आहे. या सगळ्या घटनांच्या मागे, सगळ्या बलिदानांच्या मागे, सगळ्या महापुरुषांच्या बलिदानांच्या मागे एक मोठा इतिहास आहे. आणि सगळे जर तुम्ही इतिहास बघितले तर सगळे काही क्वालिफाईड लोक नव्हते की आता मला आंदोलन करायचं आहे, देशासाठी लढायला पाहिजे, त्याच्यामुळे आता मी फॉरेनमध्ये जाऊन मास्टर्स डिग्री करून येणार, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये विचार करणार की आता कुठे मला आंदोलन केलं पाहिजे. हा मातीचा गुण आहे, हा आपल्या घराचा संस्कार आहे. म्हणून आज घर तोडण्यामध्ये, आपला भारताला, भारताची परिवार व्यवस्था नष्ट करण्यामध्ये या ताकद लागल्या आहे. वेगवेगळ्या प्रकारचे रिलेशनशिप्स आज आहे, सगळ्यांना माहिती असेल. हे सगळं करून तो परिवार नष्ट करण्याचा यांचा सगळ्यांचा षडयंत्र आहे. राखी नाही बांधणार, फ्रेंडशिप बँड बांधणार, म्हणजे उत्सव तर करायचा आहे पण असा करायचा. आणि आपल्यासारखे तरुण या नरेटिव्हमध्ये फसत जातो आणि देशासाठी लढण्याच्या भानगडीपेक्षा आपण इझी मनीमध्ये लागतो.
समारोपाप्रसंगी माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी अधिवेशनास भेट दिली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.